मंगळवारी नऊ सप्टेंबरला सोलापूर जिल्ह्याच्या बार्शी तालुक्यात असलेल्या सासुरे गावात लोकांना आड बाजूला एक फोर व्हीलर दिसली. ही गाडी आपल्या गावातली नाही हे पाहताच क्षणी लक्षात आल्यानं लोक त्या गाडीजवळ गेले आणि त्यांना बसला धक्का, कारण त्यांना या गाडीत एक मृतदेह दिसला. आड बाजूला बाहेरच्या गावातली गाडी आणि त्यातही एका पुरुषाचा मृतदेह. गोष्ट चिंता वाढवणारी होती. लोकांनी लगेच ही माहिती पोलीस पाटलांना दिली आणि पोलीस पाटलांनी वैराग पोलीस स्टेशनला. पोलीस घटनास्थळी आले तेव्हा हा मृतदेह ज्या व्यक्तीचा आहे ती व्यक्ती सोलापूरची नाही तर बीडमधली असल्याचं स्पष्ट झालं आणि त्यानंतर सुरू झाला तपास. हे प्रकरण नेमकं काय आहे याचे सगळे धागेदोरे हळूहळू समोर आले. जो मृतदेह गाडीत सापडला होता तो बीडच्या लुखामसला गावचे माजी उपसरपंच Govind Barge यांचा होता. पोलिसांच्या प्राथमिक अंदाजानुसार गोविंद यांनी आपल्या डोक्यात गोळी झाडत स्वतःला संपवलं, तर गोविंद यांच्या कुटुंबियांनी आरोप केला की गोविंद यांचा खून झाला. पण गोविंद यांच्या मृत्यूमागचं कारण तपासात समोर आलं. नर्तकी पूजा गायकवाड. या नर्तिकेसाठी गोविंद यांनी स्वतःला का संपवलं? गोविंद आणि पूजाचे संबंध काय होते? सासुरे गावात गोविंद यांच्यासोबत काय घडलं? सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. अडतीस वर्षांचे गोविंद बर्गे हे बीड जिल्ह्यातल्या गेवराई तालुक्यातील लुखामसला गावचे माजी उपसरपंच. गोविंद हे जमीन खरेदी विक्रीचा व्यवसाय करायचे. राजकीय पार्श्वभूमी, प्लॉटिंगचा व्यवसाय यामुळे गोविंद यांच्याकडे तगडा पैसा होता. गोविंद विवाहित होते. बायको, सहावीत शिकणारा मुलगा आणि नववीत शिकणारी एक मुलगी असं त्यांचं सुखी चौकोनी कुटुंब होतं. गोविंद अनेक वेळा त्यांच्या मित्रांसह कला केंद्रात जायचे. दीड वर्षांपूर्वी ते थापडी तांडा कला केंद्रात गेले. तिथे त्यांना एक नर्तकी दिसली. गोविंद यांना तिचा डान्स प्रचंड आवडला. नंतर काही दिवसांनी गोविंद आपल्या मित्रासह धाराशिवच्या पारगाव कला केंद्रात गेले. तिथंही त्यांना तीच नर्तकी दिसली. यावेळी तिच्या डान्ससह तिचं सौंदर्य सुद्धा गोविंद यांच्या नजरेत भरलं. या नर्तकीचं नाव पूजा गायकवाड. कार्यक्रम संपल्यावर गोविंद यांनी थांबून पूजाची भेट घेतली आणि तिला सांगितलं, आपल्याला तुझा डान्स आवडला. त्याचवेळी दोघांनी एकमेकांचे नंबर घेतले आणि मग दोघांचं बोलणं सुरू झालं अगदी दररोज. पूजा गायकवाड ही एकवीस वर्षांची डान्सर. सासुरे हे तिचं मूळ गाव. पारगावमधल्या कला केंद्रात ती नर्तकी आहे. पूजा सोशल मीडियावरही चांगलीच फेमस आहे. इंस्टाग्रामवर ती आपल्या डान्सचे रील टाकत असते, ज्याला प्रचंड लाईक्स येत असतात. इन्स्टावर तिच्याबद्दल कमेंट करणारे, तिला मेसेज करणारे अनेक जण असले तरी तिचं रोजचं बोलणं व्हायचं ते गोविंद यांच्याशीच. गोविंद आणि पूजा या दोघांच्या ओळखीचं, रोजच्या बोलण्याचं रूपांतर हळूहळू प्रेमसंबंधात झालं. ते एकमेकांशी बोलायचे, भेटायचे तेव्हा आपल्याला काय काय हवंय ते पूजा सांगायची आणि गोविंद ही तिचे हट्ट लगेच पुरवायचे. छोट्या मोठ्या वस्तू तर गोविंद पूजाला द्यायचेच, त्याशिवाय त्यांनी पूजाला आणि तिच्या भावालाही जवळपास लाखभर रुपये किमतीचा मोबाईल आणि नवी बुलेटही घेऊन दिली. पूजाची आई राहत असलेल्या सासुरे गावातल्या घराचं रिनोव्हेशन करून दिलं. गोविंदचे मेहुणे लक्ष्मण यांनी पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार जवळपास पाच महिन्यांपूर्वी गोविंद यांनी पूजाच्या मावशीच्या नावावर वैरागजवळ पाच एकरांचा प्लॉट तसंच इतर नातेवाईकांच्या नावावरही शेती आणि जमीन घेऊन दिली. पूजा आणि गोविंद यांच्या संबंधाला जवळपास एक वर्ष झालं होतं.
या दरम्यान पूजाने सुरुवातीला गोविंद यांना प्रेमाच्या जाळ्यात ओढून सोनं, महागडे गिफ्ट्स घेतले. तसं सगळं काही निवांत सुरू होतं. पण एक दिवस पूजा गोविंद यांचा बंगला पाहायला आली आणि इथंच पडली ठिणगी. गोविंद यांनी गेवराईमध्ये एक मोठा बंगला बांधला होता. तो पाहायला एक दिवस गोविंद, पूजा आणि त्यांचा मित्र गेले. तेव्हा तो बंगला पूजाला खूप आवडला. ती दोन तीन दिवस या बंगल्यात राहिली आणि तिथून निघताना हा बंगला माझ्या नावावर कर असा तगादा गोविंद यांच्याकडे लावला. तेव्हा गोविंद स्पष्टपणे म्हणाले, मी हा बंगला तुझ्या नावावर करू शकत नाही. तुला हवं असेल तर मी तुला दुसऱ्या ठिकाणी बंगला बांधून देतो, पण हा बंगला मी तुझ्या नावावर केला तर माझ्या घरच्यांना कळेल, माझी इज्जत जाईल. पूजानं तेव्हा ऐकून घेतलं, पण काही दिवसांनी बंगला नावावर करण्याचा हट्ट पुन्हा सुरू केला. या हट्टावरून दोघांमध्ये खटके उडाले असले तरी दोघं भेटायचे. दोघांचे शारीरिक संबंध सुद्धा होते. गोविंद पूजाच्या प्रेमात बुडाले होते, त्यामुळे ते तिच्यावर ती म्हणेल तसा खर्च करायचे. कोणत्याही गोष्टीला नाही म्हणायचे नाही. पण बंगला नावावर कर या मागणीला मात्र त्यांचा नकारच होता. गोविंद ऐकत नाहीत हे बघून पूजाने काही दिवस त्यांच्याशी बोलणं सोडलं, पण नंतर पुन्हा चालू केलं. पूजाला एखादी गोष्ट मिळाली नाही की ती बोलणं कमी करून गोविंद यांना ब्लॅकमेल करायची आणि गोविंद हवी ती गोष्ट द्यायची. पण यावेळी पूजानं एक पाऊल पुढे टाकलं. पूजाने गोविंद यांना सांगितलं, माझा वाढदिवस येतोय तेव्हा माझ्या नावावर पाच एकर जमीन करा, नाही गेली तर मी तुमच्याशी इथून पुढे बोलणार नाही आणि तुम्ही माझ्यावर अत्याचार केले असा गुन्हा दाखल करेन. पूजाच्या या धमकीने गोविंद घाबरले. ते घाबरलेत हे पाहून ती वारंवार अत्याचाराचा गुन्हा दाखल करण्याची धमकी देऊ लागली. या सगळ्यामुळे गोविंद मागच्या दीड आठवड्यांपासून डिप्रेशनमध्ये गेले. पूजाच्या धमकीच्या भीतीने त्यांनी हळूहळू नातेवाईक आणि मित्रांशी बोलणंही कमी केलं. पूजाने खरंच असं केलं तर आपली गावात बदनामी होईल, आपल्या कुटुंबालाही सगळं कळेल ही भीती गोविंद यांच्या मनात होती. त्यामुळे ते तिचं मन वळवण्याचे सातत्याने प्रयत्न करत होते. गोविंद यांनी पूजाला अनेक वेळा फोन केला, पण ती त्यांचा फोन उचलत नव्हती. पूजा बोलत नसल्यामुळे गोविंद यांच्या मनात भीती वाढली. आठ सप्टेंबरला गोविंद हे पारगावमधील पूजा काम करत असलेल्या कला केंद्रावर गेले, पण तेव्हा तिच्या मॅनेजरने त्यांना पूजाला भेटू दिलं नाही. गोविंद यांनी पूजाच्या मैत्रिणीमार्फत तिला कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला, पण तरीही पूजाने रिस्पॉन्स दिला नाही. आठवडाभर मागे मागे करूनही पूजा काहीच प्रतिसाद देत नसल्यामुळे गोविंद यांनी थेट पूजाचं सासुरे गावातलं घर गाठलं. तिथे जाऊन तिला व्हिडिओ कॉल केला. तू बोलली नाहीस तर मी स्वतःला संपवेन अशी धमकीही दिली, पण तरीही पूजा आपण बोलणार नाही यावर ठाम होती. त्यानंतर या दोघांचं बोलणं झालं नाही आणि नऊ सप्टेंबरला थेट गोविंद यांचा मृतदेहच सापडला. तपासात पूजासोबतच्या त्यांच्या नात्याची लिंक लागली आणि हे सगळं प्रकरण उघडकीस आलं. आता पोलिसांच्या प्राथमिक तपासात पूजा बोलत नसल्यानं गोविंद आधीच डिप्रेशनमध्ये होते, त्यातच तिच्याकडून सतत धमक्या यायला लागल्या, त्यामुळे त्यांनी स्वतःला संपवल्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. पूजाला भेटण्यासाठी गेले असताना काही मित्रांनी गोविंद यांना तिचा नाद सोड, रात्री गाडीने एकटा प्रवास करू नको असंही मित्रांनी बजावलं होतं, पण गोविंद यांनी मित्रांचंही ऐकलं नाही.
पूजा बोलत नसल्यामुळे तिच्या विरहात आपण काय करतोय याचं भान त्यांना राहिलं नव्हतं, अशी ही चर्चा सध्या सुरू आहे. गोविंद ज्या गाडीत सासुरेला आले होते त्याच गाडीत त्यांचा मृतदेह सापडला. गावच्या पोलीस पाटलांनी वैराग पोलिसांना या घटनेची माहिती दिली. तिथले पी आय कुंदन गावडे आणि त्यांची टीम घटनास्थळी पोहोचली. ज्या घरासमोर गोविंद यांची गाडी होती त्या घरातल्या लोकांना पोलिसांनी बोलावलं. ते घर होतं पूजा गायकवाडचं. पूजाचा भाऊ प्रशांतने पोलिसांना हा मृतदेह गोविंद यांचा असल्याचं आणि त्यांचे आपल्या बहिणीशी प्रेमसंबंध असल्याचं सांगितलं. गोविंद यांचा मृतदेह गाडीच्या आत होता आणि गाडी ही आतून लॉक होती. त्यामुळे पोलिसांनी गोविंदच्या नातेवाईकांकडून दुसरी चावी मागून घेतली आणि गोविंद यांचा मृतदेह बाहेर काढला. पिस्तूलची गोळी गोविंद यांच्या उजव्या कपाळातून आरपार गेली होती. कपड्यांवर रक्ताचे डाग होते. ज्या पिस्तूलने गोविंद यांनी स्वतःला संपवलं ती स्टेअरिंग व्हीलमध्ये पडली होती. विदेशी बनावटीची पुंगळीही तिथं सापडली. हे पिस्तूल विनापरवाना होतं आणि त्यात एकच गोळी होती. पण हे पिस्तूल होतं कुणाचं त्याबद्दल आता शोध सुरू आहे अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. प्राथमिक अंदाज स्वतःला संपवण्याचा असला तरी गोविंद यांच्या कुटुंबियांनी मात्र त्यांचा खून झाल्याचा आरोप केलाय. त्यांचा मृतदेह ज्या अवस्थेत सापडला बघता हा खूनच आहे असा संशय त्यांच्या कुटुंबियांना आहे. गोविंद यांचे मेहुणे लक्ष्मण चव्हाण यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी पूजा गायकवाडला ताब्यात घेतलंय. पूजाने प्रेमसंबंधात फसवून गोविंद यांच्याकडून पैसे लुबाडले आणि त्यांच्या मृत्यूला कारणीभूत ठरली अशी फिर्याद लक्ष्मण यांनी दिली आहे. त्यामुळे गोविंद यांनी स्वतःला संपवलं की खरंच त्यांचा खून करण्यात आला, या सगळ्यात पूजाचा काही रोल आहे का हे आता पोलिसांच्या तपासातूनच समोर येणार आहे. तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबाबत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.